सावर्ड्यातनं या पंचक्रोशीत एक आगव, मांडकी, ढोकरोळी, दैवली, ओमली अशा ह्या प्रकार सगळ्यांनाही हा त्रास आहे.
मग हा पाणी बंद करीत नाही, तुमच्यान ताकद नाही. मग ह्या बायका पाणी भरतात, पण बायका भरतात, काय बापे नाही भरीत. मग बायकांनी येऊन त्यांच्या दारात बसली तर पोसायची हिंमत त्याच्या नाही काय?
तरी दोन हजार सोळाला प्रदूषण खात्यानं किंवा पर्यावरण खात्यानं यांना नोटीस दिली की फॅक्टरी बंद करा. मग ती फॅक्टरी अजूनपर्यंत बंद का झाली नाही?
पाणी आलंय भाताचं, हा तर शेती करपून गेली, आम्हाला पियाला पाणी नाही. मग आम्ही करणार काय ना, पोरं पोसणार कशावर? तुमच्या घरात येऊन बसू आम्ही.
काय हे बारा वर्ष हा तप आम्ही स- हे कर सहन करतोय. आम्ही हे सगळे ना ग्रामपंचायतीला किती जणांना लेटर दिलेले, सगळे काय सांगितलेलं, तरी त्याची कुणी दखल घेतलेली नाही.